नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खास मकर संक्रांती स्पेशल असा हा व्हिडिओ आहे. तर बघा, ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये संक्रांत चौदा तारखेला साजरी करावी की पंधरा तारखेला हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर यावर्षी संक्रांत ही पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. तर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचे लाडू बनवले जातात, एकमेकांना ते दिले जातात. या दिवशी सगळे नातेवाईक, मित्रमंडळी, कुटुंबियातले लोक सगळे एकत्र येऊन हा सण साजरा करतात. या संक्रांतीच्या निमित्ताने बरेचसे लोक हे काळे कपडे घालत असतात, पण ह्या वर्षी काळे कपडे हे घालायचे नाहीत, म्हणजे वर्ज्य आहेत. तर ते का, ते देखील मी तुम्हाला सांगते. तर बघा, फार आधीपासून असं म्हणतात लोक संक्रांत जवळ आली की यंदा संक्रांत कशावर आहे, म्हणजे त्या दिवशी आपण तो रंग पूर्णपणे म्हणजे घालत नाही किंवा वर्ज्य करतो. आणि आधीपासून परंपरा आहे की ज्या दिवशी संक्रांती देवीने म्हणजे त्या दिवशी ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असं म्हणजे घातलेलं असतं त्या रंगाची साडी किंवा कपडे आपण हे घालत नाहीत. तर ह्या वर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे कपडे म्हणजे वस्त्र परिधान केलेले आहेत, त्यामुळे दोन हजार चोवीसच्या या संक्रांतीला काळ्या रंगा काळा रंग हा वर्ज्य आहे, म्हणजे तो काळ्या रंगाची साडी किंवा कपडे आपल्याला घालता येणार नाही. तर ह्या वर्षीच्या संक्रांतीला तुम्ही ह्या पाच रंगाच्या साड्या नेसू शकतात किंवा पाच रंगाचे हे कपडे तुम्ही घालू शकतात. तर त्यातला पहिला रंग आहे हिरवा रंग, दुसरा शुभ रंग आहे लाल. तर लाल रंग हा देखील सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्यासाठी लाल रंगाचं कापड हा वापरला जातो. पूजा आपण मांडतो किंवा मार्गशीर्षची गुरुवारची पूजा देखील असेल तरी देखील आपण लाल रंगाचं कापड हे ठेवत असतो. तिसरा रंग आहे गुलाबी, तर तो प्रसन्नतेचं प्रतीक म्हणून मानला जातो. नंतरचा शुभ रंग आहे केशरी, हा सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आणि पाचवा रंग आहे पिवळा रंग, तर पिवळा रंग हा आपल्याला नकारात्मक गोष्टींपासून आपलं संरक्षण करत असतं. त्यामुळे या पाचही रंगांपैकी कुठल्याही रंगाची साडी किंवा ड्रेस तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही ह्या दोन हजार चोवीसच्या संक्रांतीला घालू शकतात, कारण काळा रंग हा पूर्णपणे आपल्याला वर्ज्य आहे. तर आता कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात हा देखील प्र बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला असतो. तर संक्रांतीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या वेळेला तुम्ही फक्त हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्या ह्या घालू शकतात, इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या तुम्ही घालायच्या नसतात. म्हणजे शक्यतो तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. जर त्या नसतील तर लाल रंगाच्या तुम्ही घाला, पण इतर कोणताही रंग असेल बांगडीचा तर तो घालू नका. आणि असं म्हणतात की संक्रांतीच्या दिव दिवशी आपण बांगड्या ज्या घालत असतो तर समजा एका हातात जर आपल्या सहा बांगड्या असतील तर दुसऱ्या हातात आपल्याला सात बांगड्या घालाव्या असं म्हणजे पूर्वीपासून म्हणतात.
तर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे किंवा साडी ही घालावी किंवा कोणत्या बांगड्या घालाव्या, तर हा प्रश्न बऱ्याच जणींना पडलेला असतो. कोणता रंग शुभ आहे हा देखील प्रश्न असतो. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील, म्हणजे कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.